आणि अंकगणित या सेक्शनमध्ये सेट बी मधील 82वा प्रश्न बघा. अपूर्णांक श्रेणीबद्दल विचारला आहे. अपूर्णांक श्रेणी खाली दिलेल्या शृंखलेत पहिल्या 15 पदांची बेरीज किती आहे आणि 1/2 गुणिले 3 अधिक 1/3 गुणिले 4 आणि असे पहिली 15 पदं ही आपल्याला बेरीज करायची आहे आणि पर्याय दिलेले आहेत. तर स्पष्टीकरण साधं आहे. नियम बघा काय आहे, 1 छेद एन कंसामध्ये एन अधिक 1 यालाच आपण 1 छेद एन मायनस 1 छेद एन अधिक 1 असं लिहिता येऊ शकतं. तसं जर लिहिलं आणि पहिली 15 पदे जर घेतली तर मधील सर्व पदे ही कट होतात, कारण ते प्लस मायनसमध्ये जातात आणि पहिले आणि शेवटचे पद उरते आणि मग अंतिम उत्तर 15 भागिले 34 म्हणजे 15 छेद 34 म्हणजे ऑप्शन 1 येतं.